संक्रांतीनिमित्त खुसखुशीत तिळाची वडी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. चला तर मग कृतीकडे वळूया. एक वाटी तीळ घ्यायचे, ते चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आपल्याला मंद आचेवर. या थंडीच्या दिवसामध्ये जेवढं तुम्ही तिळाचे सेवन करसाल तेवढं खूप शरीराला चांगलं असतं. तीळ हा आरोग्याला खूप चांगला म्हणजे मानला जातो. तीळ हा उष्ण प्रकृतीचा असल्यामुळे त्याच्यामुळे पाचनशक्तीसुद्धा वाढते आणि बऱ्याच आपल्या त्वचेला, केसांसाठी खूप फायदेशीर आहे. म्हणून तिळाचे जेवढे वेगवेगळे पदार्थ करून खाता येतील तेवढे ह्या थंडीच्या दिवसामध्ये खा करून खा. आणि म्हणून मी ही तिळाची वडीची रेसिपी तुम्हाला शेअर करते. तीळ भाजल्याच्या नंतर, थंड झाल्याच्यानंतर त्याला मिक्सरच्या भांड्यात तीळ घालायचेत आणि मिक्सरवर एकदम बारीक असा कूट करून घ्यायचा आहे. जसं आपण चटणीला किंवा भाजीला कूट करतो तसा एकदम बारीक करून घ्यायचा आहे. आणि एक वाटी जर तीळ असेल तर त्याच्यासाठी एक वाटी गूळ घालायचा आहे आणि तोही परत मिक्सरच्या भांड्यात मिक्स करून आपल्याला ते वाटून घ्यायचे. ताटाला तूप लावून घ्यायचे आणि कढईमध्ये थोडंसं तूप घालायचे, कारण बुडाला चि चिकटणार नाही म्हणून. आणि जे आपण मिक्सरमध्ये जे कूट करून घेतलं होतं ते त्या तुपात घालायचे आणि परतून घ्यायचे. जास्त वेळही परतायचं नाही, फक्त गूळ असा थोडासा गरम हवा आणि त्याला थोडंसं पाणी सुटावं, ते त्याचा चिकटपणा ओलसरपणा यावा म्हणून आपल्याला कढईमध्ये ते गरम करायचे. बघू शकता तुम्ही, पण कढईच्या बुडाला करपणार नाही याची काळजी घ्यायची आणि लगेच उतरवायचे आणि त्या तूप लावलेल्या ताटावर आपल्याला ते मिश्रण पसरून घ्यायचे गुळाचं आणि तिळाचं. आणि थोड्या वेळातच आपल्याला त्या वड्या पाडून घ्यायच्या आता. आणि ह्या बघू शकता तुम्ही वड्या किती छान पडल्या तर ते. मग ह्या थंडीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या लाडूबाईला तर तिळाची वडी खूप आवडली. तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंट करून सांगा. Bye.
Yummy and tasty.